बाजार व्यवस्थेला प्रश्न विचारला तर कांद्याचे बाजारभाव पडण्याचे थांबतात याचा प्रत्यय या आठवड्यात येत आहे. याचं कारण म्हणजे माननीय मुंबई उच्च न्यायालयानं जो आदेश दिलेला आहे कांदा घोटाळ्याच्या चौकशीसाठी, त्या आदेशानंतर व्यापारी वर्गामध्ये विशेषतः जे भ्रष्ट व्यापारी आहेत आणि एकूण त्या यंत्रणेमध्ये मोठी खळबळ उडाली. त्याचा परिणाम असं सांगितलं जात आहे काही व्यापाऱ्यांकडनं की कांद्याचे बाजारभाव जे या आठवड्यात अतिशय पडणार होते ते टिकून राहिलेले आहेत. त्यामुळे त्या एका शेतकऱ्याच्या लढ्याचं आणि त्या शेतकऱ्याचं आपण सगळ्यांनी कौतुक करायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. त्या लढवय्या शेतकऱ्याचं नाव आहे विश्वासराव माधवराव मोरे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण नाशिक जिल्ह्याचे कांद्याचे बाजारभाव बघूया आणि मुंबई उच्च न्यायालयानं कांदा घोटाळेबाजांना काय दणका दिलेला आहे ती महत्त्वाची माहिती बघूया की ज्याच्यामुळे तुम्हाला पण चालना मिळेल, प्रेरणा मिळेल आणि काही दिलासा पण मिळेल. मागच्या आठवड्याच्या तुलनेत आता हा आठवडा संपत आलाय आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये कांद्याचे जे बाजारभाव आहेत मागच्या आठवड्यात होते 964 रुपये नाशिक जिल्ह्यामध्ये सरासरी प्रति क्विंटलला. हे मी जुन्या कांद्याचं सांगतोय. त्याच्यामध्ये वाढ होऊन ते आता झालेले आहेत 1017 रुपये. आणि लासलगाव पिंपळगावच्या बाजार समित्यांचा विचार करतात हे कांद्याचे बाजारभाव सरासरी जुन्या कांद्याचे बाजारभाव एक 1200 रुपये 1300 रुपये असेपर्यंत पोहोचलेले आहेत. याच्यामध्ये दोन कारणं सांगितले जाते. एक बिजवाईच्या कांद्यासाठी उन्हाळी कांद्याची सुद्धा खरेदी, पण दुसरं महत्त्वाचं आणि जे अतिशय मार्मिक आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मुंबई हायकोर्टानं दिलेला दणका नाफेड NCCFच्या घोटाळेबाज ज्या काही प्रोड्युसर कंपन्या आहेत, घोटाळेबाज अधिकारी आहेत, घोटाळेबाज घटक आहेत आणि या घोटाळेबाजांना साथ देणारे जे काही CA आहेत किंवा जे व्यापारी आहेत, दलाल आहेत, या सगळ्यांच्या चौकशीच्या आदेशानंतर हे चित्र बदललेलं बघायला मिळत आहे. पुढे जाण्यापूर्वी एकदा विनंती करेन की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी जॉईन करून घ्या, कारण ॲग्रो शिवारनं नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मांडलेले आहेत. Agro shivar बाजारभाव तर सांगतंच, बाजारभावाचं विश्लेषण करतंच, पण ज्या ज्या वेळेस अशा गोष्टी येतात त्या त्यावेळेस शेतकऱ्यांची बाजू घेऊन प्रसंगी भांडतो पण, आणि जे भांडणारे आहेत, जे लढणारे आहेत त्यांना सपोर्ट देणं, प्रोत्साहन देणं हे पण काम केलेलं आहे. जे बाकीचं कुठलंही माध्यम, विशेषतः पेड माध्यमं, ठेवलेली माध्यमं किंवा काही पेड यूट्यूबर आहे की काही यूट्यूबर हे आडत्यांकडे आणि दलालांकडे कामाला होते आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण यूट्यूब चालू करू आणि ते आता त्यातनं पैसे कमवत आहेत, पण भाषा मात्र आडत्या दलालांचीच बोलत आहेत. आत्ताचे जे या आदेशामध्ये जी पोलीस उपविभागीय अधिकारी किंवा डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस यांच्या माध्यमातून जी चौकशी होणार आहे त्यामध्ये हे भ्रष्ट व्यापारी, भ्रष्ट घोटाळेबाज, भ्रष्ट प्रोड्युसर कंपन्या, भ्रष्ट CA आणि जे भ्रष्ट घटक आहे यांनाच नव्हे तर हे जे माध्यम आहे ज्यांना हे पैशांची देवाणघेवाण झालेली आहे, जे यूट्यूबर आहे की जे व्यापाऱ्यांनी ठेवलेले आहेत, जो सोशल मीडिया आहे जो व्यापारी घोटाळेबाज आणि यांनी चालवलेला आहे, यांची पण चौकशी होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, सगळ्यांचा कर्माचा हिशोब इथेच होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या ज्या वेळेस रडवलं गेलं आहे त्या सगळ्यांचा जे कर्म आहे ते आता इथंच त्यांना फेडायचे आहे. तुम्ही मात्र एकच काम करायचं आहे की प्रश्न विचारायचा आहे. एक विश्वासराव माधवराव मोरे प्रश्न विचारतो, पुढे येतो आणि त्यासाठी लढतो. साधारण 15 ते 20 वेळा वेगवेगळ्या 15 तारखांना हजर राहतो. मुंबई नाशिक स्वतःच्या खर्चाने चकरा मारतो स्वतःसाठी आणि स्वतःकडे हे न करता सर्व समाजासाठी तो लढा देतो. तर विचार करा की असे किती विश्वासराव माधवराव मोरे नाशिक जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये असतील, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असतील, धाराशिवमध्ये असतील. साधारण पूर्ण या सगळ्या महाराष्ट्रामध्ये 10 लाख शेतकरी कांदा उत्पादक आहेत. हे 10 लाख शेतकऱ्यांनी 10 लाख याचिका दाखल केल्या किंवा 10 लाख पत्र पाठवले त्या घोटाळेबाज व्यापाऱ्यांना, त्या घोटाळेबाज आडत्यांना, त्या दलालांना की जे तुमची फसवणूक करतात, त्या अधिकाऱ्यांना की जे भ्रष्ट आहेत, त्या प्रोड्युसर कंपन्यांना की ज्यांनी प्रोड्युसर कंपन्यांच्या नावाने कलंक लावलेला आहे या समाजाला आणि सगळ्या शेतकऱ्यांना, आणि तुमचे बाजारभाव पाडले. विचार करा किती मोठा उपयोग होईल. गेले वर्षभर ॲग्रो शिवाराच्या माध्यमातून आणि त्याच्या आधी मागचे 20 वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून मी हेच सांगत आलेलो आहे की प्रश्न विचारा, आवाज उठवा, भांडायला या, आंदोलन करा असं नाही, तर प्रश्न विचाराल ना तर तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की व्यवस्था बदलते. विश्वासराव माधवराव मोरेंनी ते करून दाखवलेलं आहे. आता माननीय उच्च न्यायालयाचा इंग्रजी आणि मराठी अशी इंग्रजी आदेश मी वाचतो आणि त्याचं मराठी भाषांतर तुम्हाला करून दाखवतो. याचं कारण उच्च न्यायालयाचे काही स्टेटमेंट आहे ते इंग्रजीमध्येच दिले जातात, कारण ते शब्दामध्ये मराठी भाषा जशी तोडली फोडली तोडमोड करून काही पण अर्थ काढता येतात, तसे इंग्रजीचे काढता येत नाही, ते स्पष्ट असतात. आधी तो अर्ज, माफ करा, तो जो आदेश आहे तो काय आहे ते मी वाचून दाखवतो. माननीय उच्च न्यायालयाचे, मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत AS Gadkari आणि रणजितसिंह राजा भोसले हे यांच्या खंडपीठानं हा 24 नोव्हेंबर 2025 रोजी हा आदेश दिलेला आहे. त्याची प्रत मिळून ते आपल्याला थोडा उशीर झाला.
In the pursuance of deliberation with the petitioner appearing in person in the court on earlier occasion, that is 17th November 2025, the learned APP has received instruction from the Director General of Police, Maharashtra State. She tendered across the bar a communication dated 24th November 2025, duly signed by the Special Inspector General of Police, Law and Order. It is stated therein that the investigation of CR case register number 248 of 2024 registered with Nashik Rural Police Station, that is, आता ही पिंपळगाव बसवंतला रजिस्टर झालेली केस आहे, that is the crime registered by the petitioner, petitioner याचिकाकर्ते Vishwasrao Madhavrao More, has now been transferred for further investigation to the EOW Nashik Rural, and an officer of the rank of Deputy Superintendent of Police will investigate the same. आता दुसरा पॉईंट त्यातला 1.1. In the view of the above, we deem it appropriate to grant time to the Deputy Superintendent of Police EOW Nashik Rural for investigating the crime. इथे काही तपासासाठी काही त्यांना वेळ दिला गेला आहे. The petitioner in person submitted that the concerned investigating officer may be directed to conclude investigation within stipulated period. We are unable to accept such a request. आता हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, पण सगळ्यात शेवटी न्यायालयानं जे कन्क्लुजन केलं ते महत्त्वाचं, ते बघा. After taking into consideration the magnitude of alleged offence, we however direct the Deputy Superintendent of Police EOW Nashik Rural to submit his progress of investigation report on this court on 16th January 2026. आता इथे माननीय उच्च न्यायालयानं after taking into consideration of magnitude of the alleged offence, magnitude म्हणजे या घोटाळ्याचं जे काही आवाका आहे की या घोटाळ्याचं जो काही हे झालेलं आहे, त्याची लेवल आहे किंवा त्याचा जो व्याप्ती आहे, मॅग्निट्यूड हा शब्द वापरलेला आहे, हा अतिशय महत्त्वाचा आहे. ते लक्षात घेता आम्ही जी काय तारीख दिलेली आहे याच्यामध्ये ती 16 जानेवारीपर्यंत रिपोर्ट सबमिट करायला सांगितलं आहे. आता विश्वासराव माधवराव मोरेंशी आपण संपर्क केला आणि त्यांनी जी माहिती दिली ती काय आहे ते आपण बघूया. शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माफ करा, संस्थापक जे सर्वांमध्ये प्रसिद्ध होते, लोकप्रिय असे नेते होते, माधवराव खंडेराव मोरे यांनी अनेक आंदोलनं केली. त्यांचे सुपुत्र म्हणजे हे विश्वासराव माधवराव मोरे आहेत.
मागच्या वर्षी कांद्याच्या साठवणुकीच्या संदर्भात एक गैरप्रकार त्यांच्या लक्षात आला आणि त्यांनी या सगळ्या नाफेड NCCFची पाळंमुळं, घोटाळ्याची पाळंमुळं खोदायला सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा 20,000 कोटींचा घोटाळा आहे. हा सगळा केवळ कांद्यातच नाही, हा सोयाबीनपासून अनेक ठिकाणी आहे आणि याच्यामध्ये CA सुद्धा इन्व्हॉल्ड आहे, माध्यमं पण इन्व्हॉल्व आहे, काही भ्रष्ट माध्यमं, यूट्यूबर आहे, सोशल मीडिया आहे, सगळे इन्व्हॉल्व आहे. आणि याचे जे मुळं आणि जे सगळ्या हे जातात ते थेट बांगलादेशपर्यंत, दहशतवादी कारवाईपर्यंत जातात, असं त्यांनी ऑलरेडी स्टेटमेंट केलेलं आहे. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण ते सांगितलं आहे. आता माननीय उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे तो मी तुम्हाला मराठीत सांगतो. माननीय उच्च न्यायालयानं 20,000 कोटींपेक्षा अधिकच्या कांदा साठवण घोटाळ्याविषयी चौकशी सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत. हे विश्वासराव मोरेंनी सांगितलंय. ते असं म्हणतात की माझ्या पोलीस तक्रारी आणि पिंपळगाव बसवंत पोलीस स्टेशन येथे नोंदवलेल्या FIR मध्ये नमूद केल्याप्रमाणे नाफेड आणि NCCFचे अधिकारी, शेतकरी उत्पादक कंपन्या, फेडरेशन तसेच चार्टर अकाउंटंट आणि याच्यामध्ये काही भ्रष्ट व्यापारी, दलाल आणि ज्या शेतकऱ्यांनी आपले सातबारा 2-2 हजारासाठी दिले ते शेतकरी सुद्धा यांच्या संघटित आर्थिक गुन्हेगारी जाळ्याची चौकशी करण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखा EOW, EOWचा अर्थ आर्थिक गुन्हे शाखा अंतर्गत उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या नेतृत्वाखालील उच्चस्तरीय तपास पथकाला न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत. तसेच तपासाची प्रगती आणि हा प्रगती अहवाल 16 जानेवारी 2025 रोजी न्यायालयात सादर करण्याचा आदेश दिलेला आहे. हा आदेश मला स्वयंपक्षकार किंवा पार्टी इन पर्सन म्हणून 15 सुनावण्यानंतर प्राप्त झाल्याचं विश्वासराव माधवराव मोरेंनी सांगितलं आहे. परत एकदा या सगळ्या याच्यातलं हा नाफेड NCCFच्या घोटाळ्या बाजारांना हा पहिला दणका आहे. हे युद्ध आहे जे एकटे विश्वासराव माधवराव मोरे लढत आहेत. तुम्हाला काही असे कागदपत्र किंवा काही गोष्टी आढळल्या असतील तर तुम्ही जरूर त्यांच्यापर्यंत पोहोचवा. त्यांचा एक ग्रुप आहे किंवा पिंपळगाव बसवंतला किंवा त्या परिसरात असाल तर तुम्ही तिथं ते पोहोचू शकता. किंवा फार जर असं वाटलं तर mediashilp@gmail.com या मेलवर आमच्याकडे पोहोचवलं तर आम्ही सुद्धा त्यांना ते देऊ शकतो. या याच्यातनं तुमच्या लक्षात येईल की प्रश्न विचारले ते कसे फायदे होतात आणि शेतकऱ्यांचा कसा त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये सुद्धा फायदा होईल. पण तुम्हाला एकत्र यावं लागेल, संघटित व्हावं लागेल, जागृत व्हावं लागेल. शिवाजी जन्माला यावेत पण ते माझ्या घरी नव्हे, ही जी प्रवृत्ती आहे ती आता आपल्याला सोडावी लागेल. आपल्याला स्वतःच शिवरायांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आधुनिक मावळे बनावं लागेल. शेतकरी मित्रांनो, काळ बदललेला आहे, भ्रष्टाचार घोटाळेबाजांच्याही सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. आपल्याला पण आपली स्टाईल बदलावं लागेल, आधुनिक माध्यमाचा विचार आणि वापर करावा लागेल. जोडून राहा. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी परत एकदा विनंती की जॉईन करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.